माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा किती राहिलेला आहे, ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या धरणातून पाणी सोडायला हवं की नाही हवं ह्या विषयाचीच आपण सविस्तर माहिती ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 16 जुलै असून जवळपास पावसाळा चालू होऊन 1.5 महिना लोटत आलेला आहे, तरी माजलगाव धरण व धरण परिसरातील क्षेत्रामध्ये दमदार पाऊस अद्यापही न पडल्यामुळे माजलगाव धरणामध्ये जो पाणीसाठा आहे तो अद्याप जर पाहिला तर केवळ 10% इतका शिल्लक राहिलेला आहे. गत आठवड्यापासून ह्या पाणीसाठ्यामध्ये दिवसेंदिवस घट होत असताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण जुलै महिना हळूहळू आता सरत आला आहे, तरी मात्र माजलगाव ह्या ठिकाणी दमदार पाऊस न झाल्यामुळे व ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे जर पाहिलं तर सिंदफणा नदी असेल, ह्याचबरोबर बिंदुसरा असेल, मात्र ह्या ठिकाणी देखील जून जुलैमध्ये समाधानकारक पाऊस न पडल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील बंद आहे. ह्यामुळे माजलगाव धरण हे जर पाहिलं तर जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात देखील 10% इतका पाणीसाठा माजलगाव धरणामध्ये शिल्लक राहिलेला आहे. ह्याचबरोबर जायकवाडी धरणाचा जर विचार केला तर जायकवाडीचं धरण आज घडीला जवळपास 76% भरलेलं आहे. कारण नगर नाशिक ह्या ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यामुळे जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज घडीला माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र गेल्या 8 दिवसापासून जायकवाडी विभागाच्या अधिकाऱ्याकडून हे पाणी सोडण्यासाठी ठोस भूमिका कुठलीही घेतली जात नसल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरण आज जर पाहिलं तर केवळ 10% पाणीसाठा शिल्लक आहे. या धरणामध्ये जायकवाडीच्या धरणातून जर पाण्याचा विसर्ग सुरू नाही केला तर गेल्या ह्या 8 ते 10 दिवसामध्ये 10% कमीत कमी 7-8% माजलगाव धरणाचा पाणीसाठा घट होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण बीड आणि माजलगाव शहरासाठी महत्त्वाचा हे धरण मानलं जात आहे, कारण ह्या धरणातून या दोन्ही शहरासाठी पाणी पुरवठा केला जात आहे. ह्याचबरोबर गेल्या 1.5 महिन्यापासून पावसाने उघडीप दिल्यामुळे पिके देखील करपू लागलेले आहेत. मात्र जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत जर माजलगाव धरणामध्ये पाणी जर सोडलं तर ह्या पाण्याचा उपयोग ह्या दोन शहरासह शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यामुळे जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये लवकरात लवकर पाण्याचा विसर्ग करावा अशी मागणी देखील आता शेतकरी वर्गासह सर्वसामान्य नागरिकातून केली जात आहे. आज घडीला माजलगाव धरण केवळ 10% ह्या धरणामध्ये पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. माजलगाव व जायकवाडी धरणाविषयीची अशी ताजी बातमी जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.